जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट कोकणातून. कोकणचे सम्राट म्हणून ओळखले जाणारे नारायण राणे यांना सर्वात मोठा धक्का. नारायण राणे यांचं राजकारण संपणार का याकडे सर्वांचं लक्ष. नारायण राणे यांचे कट्टर समर्थक असणारे दहा नेते यांची त्यांच्याच पक्षातून राणे यांना न विचारता हकालपट्टी केल्याने कोकणात राजकीय वातावरण तापलं आहे. त्यामुळे आता नेमकं राणे काय भूमिका घेणार आणि भाजपाचे नेते त्यांचं ऐकणार का आणि कोणकोणत्या त्या समर्थक नेत्यांची हकालपट्टी केलेली आहे ती यादीच संपूर्ण आपण बघूया. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया, नेमकं राणेंना कोणता धक्का बसला आहे. त्यांच्याच मतदारसंघात म्हणजेच जिल्ह्यात सिंधुदुर्गमध्ये भाजपाने त्यांना न विचारता असा कोणता निर्णय घेतला आहे की राणे संतापलेले आहेत. आपण सविस्तर सुरुवात करूया. राणे कुटुंबियाचा बालेकिल्ला हा सिंधुदुर्ग जिल्हा मानला जातो. त्यांचे मुलगा एक मंत्री, कॅबिनेट मंत्री, तर दुसरा शिंदे गटात आमदार आणि स्वतः खासदार, अनेक मंत्रिपदं मिळवलेली. परंतु कोकणात आता त्यांच्या वर्चस्वाला धक्का हा त्यांचाच पक्ष लावत आहे का अशी जोरदार चर्चा निर्माण झालेली आहे. कारण राणेंचं सध्या काही ऐकलं जात नाही असं दिसत आहे आणि शिंदे गटाने तिथे वर्चस्व प्रस्थापित करायला घेतलं आहे का अशी सुद्धा जोरदार चर्चा मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपने तेथील नगराध्यक्षांसहित सहा नगरसेवकांचं भाजपमधून निलंबन केलेलं आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी या राणे समर्थकांना नोटीस बजावली आहे. पक्षशिस्त भंग केल्याने निलंबनाची कारवाई केल्यामुळे आता इथे शिंदेगट आणि भाजपमध्ये जे काही शीतयुद्ध पाहायला मिळत होतं त्याचं आता मोठं युद्ध सगळीकडेच पसरत चाललं आहे. सिंधुदुर्गातील कुडाळ नगरपंचायतमधील हे भाजपाचे आठ पैकी सहा नगरसेवक हे कट्टर राणे समर्थक म्हणून ओळखले जातात. शिस्तभंग केल्याने भारतीय जनता पक्षातून निलंबित करण्यात असल्याची त्यांना नोटीस जिल्हाध्यक्षांनी दिली. परंतु या जिल्हाध्यक्षांविरोधात शिंदे गटाचे आमदार असलेले निलेश राणे यांनी ट्विट करून सांगितलं की आम्ही या जिल्हाध्यक्षांना किंमत देत नाही. जोपर्यंत नारायण राणे सांगत नाही तोपर्यंत यांच्यावर कारवाई करू नये. आम्हाला राणे साहेबांशिवाय कोण नाही असं निलेश राणे यांनी सांगितलं. परंतु आता भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी नोटीस बजावल्यानंतर भाजपाचे जे नेते आहेत आणि जे शिंदे गटात राणे तसेच नारायण राणे भाजपाचे यांच्यामध्ये काहीच जमत नाही असं दिसतं. त्यामुळे आता जे काही पक्ष आहेत ते राणेंनी हॅक केले अशी चर्चा जोरदार सुरू आहे.
भाजप जिल्हाध्यक्ष आणि नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यासह नयना मांजरेकर, अभिषेक गावडे, विलास कुडाळकर, राजीव कुडाळकर आणि चांदणी कांबळी या भाजपच्या नगरसेवकांचा समावेश आहे. या जिल्हा जिल्हाध्यक्ष यांनी जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं की हे सहा नगरसेवक भाजपमधून निवडून आले होते, ते पक्षविरोधी कारवाई करत आहेत, त्यांच्यावर निलंबनाची पक्षाने कारवाई केली आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा असा भाजपाने थेट इशारा आणि पत्रच जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे सध्या महायुतीत खळबळ उडाली आहे. निलंबनाच्या कारवाईमुळे सिंधुदुर्गातील महायुतीत असं काही वाद निर्माण झालेला आहे. काही दिवसापूर्वी भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी शिंदेच्या सेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांची थेट मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा तक्रार केली होती. त्यामुळे आता कोकणात शिंदेगट आणि भाजपा यांच्यात जोरदार असं भांडण सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी सुद्धा या निलंबनाविरोधात नारायण राणे यांना आणि त्यांना दूर ठेवूनच असा निर्णय घेतला आहे का अशी चर्चा निर्माण झाली आहे. त्यामुळे भाजपा जे काही जिल्ह्यात आणि कोकणात निर्णय होतात ते राणेंना सांगितले जात नाहीत का असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे आता कोकणात आपणच मोठे असणारे वावरत असणारे राणे यांना हा मोठा धक्का मानला जातो. राणे यांना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आता निवडणुका येणार आहेत त्यामध्ये वैभव नाईक ठाकरे गटाचे असाच धक्का देतील का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.